नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा प्रचार सध्या जोरदार सुरू आहे. आमदार नारायण आबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक रिंगणात असलेल्या श्री आदिनाथ कारखाना संजीवनी पॅनलचा प्रचाराचा शुभारंभ आज संगोबा येथे झालेला आहे. या निमित्त प्रचार सभा झाली. ही पहिलीच प्रचार सभा होती पाटील गटाची. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे उपस्थित होते. याबरोबर माजी आमदार जयवंतरावजी जगताप हे देखील यावेळी उपस्थित होते. यामध्ये आमदार नारायण आबा पाटील यांचं भाषण झालेलं आहे. नारायण आबा पाटील असं म्हणालेले आहेत की करमाळा तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा सध्या अडचणीत आहे. हा कारखाना सुरू करण्यासाठी मी आमदारकीचाही त्याग करायला तयार आहे असं त्यांनी ठासून सांगितलेलं आहे. वेळ पडल्यास कोणत्याही पक्षात जाईल, मात्र आदिनाथ कारखाना सुरू करेल असं ते म्हणालेले आहेत. मला स्वर्गीय गोविंदबापू पाटील यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा कारखाना माझ्या ताब्यात घ्यायचा आहे असं ते यावेळी म्हणालेले आहेत. पुढे देखील ते बोललेले आहेत. ते म्हणाले की आतापर्यंत आदिनाथ कारखाना हा ज्याच्याकडे गेला त्यांनी कारखान्याला कारखान्याचं हित पाहिलं नाही आणि कारखाना अडचणीत आला असं म्हणत त्यांनी विरोधकांना टोला लगावलेला आहे. माजी आमदार जगताप यांनी मात्र त्यांच्याकडे जेव्हा कारखाना आला तेव्हा त्यांनी सर्वाधिक जास्त दर दिला, त्यांनी शेतकऱ्यांचं हित पाहिलं असं ते म्हणालेले आहेत. हा कारखाना ऊर्जित अवस्थेत आणल्याशिवाय मी राहणार नाही असं ते यावेळी म्हणालेले आहेत. त्यासाठी आमदारकीचा त्याग करावा लागला तरी देखील मी तो त्याग करायला तयार आहे असं ते म्हणालेले आहेत. या कारखान्यात माझे वडील गोविंदबापू पाटील यांनी खूप मोठा त्याग केलेला आहे असं ते म्हणालेले आहेत. हा कारखाना चांगल्या व्यक्तीच्या हातात राहिला असता तर नुकसान झालं नसतं असं ते म्हणालेले आहेत. आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा करमाळा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या अस्मितेचा विषय आहे असं म्हणत ते असं म्हणालेले आहेत की ज्यांनी आतापर्यंत कारखाना विकला, एक कारखाना विकला आणि कमलाई कारखान्याची काय अवस्था आहे असं ते यावेळी म्हणत माजी आमदार संजय मामा शिंदे यांना त्यांनी टोला लगावलेला आहे. करमाळा तालुक्यातील ऊस गाळप न करता बीड आणि गेवराई येथील ऊस त्यांनी गाळपासाठी आणला असं ते म्हणालेले आहेत. कारखाना सुरू करण्यासाठी मी कोणत्याही पक्षात जाईल असं ते यावेळी म्हणालेले आहे. याबरोबर माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांनी देखील त्यांचं मनोगत व्यक्त केलं. त्यामध्ये ते म्हणाले की कारखाना शिंदे यांनी विकला आणि आता पुन्हा आदिनाथच्या निमित्ताने ते येथे आलेले आहेत. त्यांना निवडणूक लढवायची आहे, त्यांचा राजकीय स्थान इथे निर्माण करायचं आहे या कारखान्याच्या माध्यमातून असं म्हणत त्यांनी त्यांच्यावर टीका केली. सरपंचही त्यांच्या घरात त्याशिवाय इतर जी पदं आहेत ती त्यांच्या घरात आहेत, इतरांना तिथे स्थान नसल्याचा आरोप त्यांनी यावेळी केलेला आहे. हे म्हणत असताना वाशिंबेचे सरपंच तानाजी जोड, बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे आणि करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक चंद्रकांत सरडे यांचा देखील नामोल्लेख करत त्यांनी त्यांच्यावरती टीका केलेली आहे. माजी आमदार शिंदे यांच्यावर टीका करताना ते म्हणाले, तुम्ही आमदार असताना साडेतीन हजार कोटीचे विकास कामे केले असं म्हणतात, तर मग तो विकास नेमका कुठे गेला आहे, त्याचा जाब आता विचारण्याची वेळ आलेली आहे असं ते म्हणालेले आहे. हे बोलत असताना त्यांनी भाजपचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर देखील त्यांनी टीका केलेली आहे. तासाला एक हजार कोटी निधी आणला असं म्हणत त्यांनी हा टोला लगावलेला आहे. हे सांगत असताना दोन दिवसापूर्वी त्यांच्या घरी जे पोलिसांनी सर्चिंग केलेलं आहे त्याला देखील त्यांनी स्पर्श करत माझ्या घरी पोलीस पाठवले असं ते म्हणालेले आहेत. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचं देखील यावेळी मनोगत व्यक्त झालेलं आहे. ते म्हणालेले आहेत की आदिनाथ सहकारी साखर कारखाना चांगला सुरू करायचा असेल तर पाटील गटाकडे द्या असं ते म्हणालेले आहेत. माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी चांगले संबंध आहेत आणि आमदार नारायण आबा पाटील यांचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चांगले संबंध आहेत. मग पवार साहेबांचे माझे चांगले संबंध आहेत, ह्या दोघांनाही घेऊन मी पवार साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे जाईल आणि कारखान्याला निधी मिळवून देईल असं आश्वासित यावेळी त्यांनी केलेलं आहे. या सभेत विरोधी गटावर म्हणजे शिंदे यांच्या गटावर जी टीका झालेली आहे या टीकेला कसं उत्तर दिलं जाईल हे पाहावं लागणार आहे. मात्र पाटील गटाची आज जी पहिलीच प्रचार सभा झाली या सभेमध्ये जोरदार प्रचार करत टीका टिप्पणी झालेली आहे आणि कारखाना सुरू करण्यासाठी आमदारकीचा त्याग करावा लागेल असं करावा लागले लागेल करावा लागला तरी देखील मी करायला तयार आहे असं म्हणत त्यांनी भावनिक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज संध्याकाळी रावगाव येथे माजी आमदार शिंदे यांच्या गटाची सभा आहे. हा जो गट आहे तो रावगाव गटातच येतो, त्यामुळे या सभेच्या माध्यमात जी काय टीका टिप्पणी झाली त्याला आज उत्तर दिलं जाणार का हे पाहावं लागणार आहे. मात्र सध्या तरी करमाळा तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखानाच्या निवडणुकीच्या निमित्ताने जे सध्या प्रचार आहे हा प्रचार वेग घेत असताना दिसत आहे. दोन्ही गटांकडून जोरदार प्रचार आता केला जात आहे. येणाऱ्या काळात हा कारखाना कोणाकडे जाईल हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद.